नमस्कार, मैं खुशी, स्वागत है आपका HT news India में। आइए नजर डालते हैं इस वक्त की बड़ी खबर पर।
Hinganghat पोलिसांची कारवाई, 6.55 ग्रॅम मादक पदार्थांसह दोन आरोपी जेरबंद. हिंगणघाट शहर पोलिसांनी रात्रगस्ती दरम्यान 6.55 ग्रॅम मॅफेड्रॉन किंमत 18,390 या अंमली पदार्थासह दोन तरुणांना अटक केली असून विना नंबरची स्प्लेंडर प्लस मोटरसायकल किंमत 90,000 रुपये जप्त करून एकूण 1,08,000चा मुद्देमाल हस्तगत केलाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल आळंदे व गुन्हे प्रगटीकरण पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार निखिल अशोकराव भोकरे, वय वर्ष 20, हा मॅफेड्रॉनसह जामकडून हिंगणघाटकडे येत होता. मौजा रिमडोह येथील हनुमान मंदिराजवळ नॅशनल हायवे 44 वर पोलिसांनी नाकाबंदी केली. हिरव्या शर्टमधील तरुणास थांबवून तपासणी केली असता त्याच्याजवळ 6.55 ग्रॅम मॅफेड्रॉन व त्याच्या मागे बसलेला इसम आकाश उर्फ लल्ला धनराज शिंदे, वय वर्ष 34 असल्याचं निष्पन्न झालंय. पंचासमक्ष झडतीनंतर अंमली पदार्थ व मोटरसायकल जप्त करण्यात आली असून दोघांविरुद्ध NDPS कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर सागर कुमार कवडे, उपविभागीय अधिकारी रोशन पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक देवेंद्र ठाकूर यांच्या आदेशानं सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल आळंदे यांच्या नेतृत्वात पार पडली आहे. कारवाईत पोलीस हवालदार प्रशांत ठोंबरे, पोलीस नाईक राहुल साठे, पोलीस शिपाई आशिष नेवारे, मंगेश वाघमारे, सायबर शाखा पोलीस हवालदार अनुप कावळे, नायक पोलीस कॉन्स्टेबल गोविंद मुंडे सहभागी झाले. HT news मुख्य संपादक अब्दुल कदीर बाक्श.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.